आज मी बनवणार आहे मुळ्याचे पराठे. मुळ्याच्या पराठ्यासाठी मी इथे आधीच तयारी करून घेतली आहे. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही या मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त जसं तुम्हाला हवं तसं घेऊ शकता. मी या मिरच्यांचे देठ काढून घेतले आहेत. त्यानंतर 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. या सगळ्याची मी एक बारीक पेस्ट वाटून घेणार आहे. मी जो मुळा आणला होता त्याला वरती थोडी पानं देखील होती, तर मी ती पानं टाकली नाहीत. ती पानंसुद्धा मी या आपल्या मुळ्याच्या पराठ्यामध्ये ॲड करते. मला काल मार्केटमध्ये मोठ्या साईजचे मुळे मिळाले. तुम्हाला जर एवढे मोठे मुळे मिळत नसतील आणि लहान मिळाले तरी देखील चालतील. मी इथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. या मुळ्यांची मी वरची हलकी हलकी साल काढून घेणार आहे आणि त्यानंतर हे किसून घेणार आहे. काही लोकांना मुळ्याची भाजी किंवा मुळा आवडत नाही, तसंच लहान मुलांना सुद्धा मुळा खायला आवडत नाही. पण ही डिश इतकी टेस्टी लागते की लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. तुम्ही त्यांना टिफिनला सुद्धा ही देऊ शकता आणि हे बनवायला अजिबात वेळ लागत नाही. आपण इथे पुरणपोळीला जसं स्टफिंग बनवतात त्या प्रकारचं कोणतंही स्टफिंग इथे बनवणार नाही. अगदी सोप्या पद्धतीचे मुळ्याचे पराठे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. हे जितके बनवायला झटपट आहेत तितकेच खायला सुद्धा टेस्टी आहेत. मुळ्याचे पानं आणि कोथिंबीर सुद्धा मी इथे बारीक चिरून घेणार आहे. मुळ्याच्या वरती जी पानं असतात ती तुम्हाला नाही मिळाली तरी या रेसिपीमध्ये घातलीच पाहिजेत असं काहीही गरजेचं नाही. मी जो मुळा आणला होता त्याला वरती पानं होती म्हणून मी ती या रेसिपीमध्ये ॲड केली आहेत. आपल्या या मुळ्याच्या पराठ्यांमध्ये गव्हाचं पीठ वापरल्यामुळे हे पराठे दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा नरम राहतात. तुम्ही इथे गव्हाच्या पिठाच्या जागी ज्वारी किंवा बाजरीचं पीठ घेतलं तरी देखील चालेल. तुम्ही कोणतंही पीठ घेतलात तरी त्यात थोडंसं गव्हाचं पीठ घाला, कारण गव्हाचं पीठ घातल्यामुळे आपले पराठे नरम होतात. आता आपण जी ही सगळी सामग्री तयार केली आहे ही सगळी आपण मुळ्यामध्ये मिक्स करायची आहे. हे पहिलं आपलं आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट ही मी आता या मुळ्यामध्ये मिक्स करते. त्यानंतर आपण कोथिंबीर आणि मुळ्याची जी पानं बारीक चिरून घेतली होती ती सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. कोथिंबीरीसाठी इथे काहीच ऑप्शन नाही, तुम्हाला थोडी तरी कोथिंबीर इथे घालावीच लागेल, कारण कोथिंबीरीमुळे एक वेगळी टेस्ट येते पराठ्यांना. त्यानंतर हळद, मीठ, लाल मसाला घातल्यानंतर इथे थोडेसे तीळ घातलेत. त्यानंतर हे 1 वाटी गव्हाचं पीठ. इथे आपल्याला 1 ग्लास पाण्याची गरज आहे, पण मी अर्धा अर्धा घालणार आहे. आता मी थोडं पाणी घातलं आहे आणि बॅटर पातळ करून घेतलं आहे. आता मी उरलेला अर्धा ग्लास इथे घालून एक घट्टसर बॅटर तयार करून घेतलं आहे. इथे मला 1 ग्लास पाणी लागलं आहे. आपलं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फ्राय पॅनला तेल लावून आंबोळ्यांसाठी आपण जसं बॅटर ओततो त्याप्रमाणे हे बॅटर ओतायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने थोडं स्प्रेड करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी यावर झाकण ठेवून द्यायचं आहे.
आणि दोन्ही साईडनी अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे मोठी ठेवायची नाही आहे, नाहीतर तुम्ही इथे बघू शकता आपला पराठा किती मस्त तयार झाला आहे ते. इथे फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आहे, नाहीतर पराठा बाहेरून लाल होईल पण मुळा आतमध्ये कच्चाच राहील. म्हणून गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून अल्टीपल्टी मारायचं आहे. दोन्ही साईडनी अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे शेकवायचे आहेत. मुलाने मला स्कूलला जाताना प्रश्न विचारला की आज मला टिफिनला काय देणार आहेस? मी म्हटलं मुळा देणार आहे. मला म्हणाला नको शी, मला नको मुळा. आणि मी गपचूप त्याच्या टिफिनमध्ये हे पराठे भरले. स्कूलमध्ये भूक लागली म्हणून त्याने खाल्ले, पण त्याला इतके आवडले की स्कूलमधून घरी आल्यावर त्याने मला विचारलं पुन्हा कधी बनवशील हे पराठे? तुम्हीही ट्राय करून बघा आणि मुलांनाही द्या. तोपर्यंत बाय.